अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची.
सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय नितीन भाऊ पवार व जयश्रीताई पवार यांच्या संकल्पनेतून सादर केलो Home Minister आता खेळ रंगला पैठणीचा. ओके, तर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करून सुरू करूयात आजचा Home Minister आता खेळ पैठणीचा. या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. एकदा सगळे आवाज द्या, पुढचे 2 तास तुम्हाला हसवायची लेखी जबाबदारी माझी. घरी जाऊ नका, घरी जाऊन तोच नवरा, तीच टीव्ही, तीच कोंबडं, तेच आहे, दुसरा काही बदल नाही. आणि भांडणारी सासू. त्यामुळे आज जगून घ्या. तुमच्यापासून सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
पिंपळसोंड. पिंपळसोंड.
नाव, नाव.
नाव अंजना संतोष बागुल.
अंजना संतोष बागुल. एकदा बागुल वहिनीसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय. उखाणा कळतंय? ते लग्नात घेतात उखाणा, ते उखाणा घ्यायचा म्हणून. बाई अशी बघायला लागले की लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या खात्यात जमा झाले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 दंड आहे. भारी उखाणा घेतला की लगेच पैठणी झाली आहे. हटके पाहिजे. घ्या उखाणा. इकडे इकडे ताई पुढे. लग्न झालंय?
हो.
प्रगती काय?
3 मुलं.
ही प्रगती आहे. अरे ती प्रगती बरोबर टायमावर झाली आहे. उखाणा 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 कळलंच नाही तुम्हाला काय? ए उखाणा.
नाव घ्या ना. नवऱ्याचं नाव घ्या तुमच्या.
संतोष.
संतोषचं काय आधार कार्ड छापायचं आहे काय?
पूर्ण नाव घ्यायचं उखाण्यामध्ये.
अंजना संतोष बागुल.
हा. तुमचं लग्न झालंय? तुम्ही घेऊन दाखवा.
इंडियन साडी, गोल्डन रिंग, कमलाकर रावांचं नाव घेते, is my dear king.
वा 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 वा. असलं येतंय काय?
नाही.
कसं भाऊ, कुणाचं वाटोळ केलं बिचारीनं. उखाणाचं माहित नाही त्यांना. मी शिकवतो इकडे या. वाटाण्याची केली भाजी, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं ठोसून.
ठोसून ठोसून नाही, खिसून खिसून. ठोसून ठोसून का मटण करते का बिचारी आज? हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
आमचे हे गेले होते रुसून.
आमचे हे
हे म्हणजे त्यांचं नाव घ्या की, ज्याचं लग्न झाले, ज्याची तीन आहेत त्यांचं नाव. हा, आमचे हे गेले होते रुसून.
आमचे संतोष गेले होते रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून.
कुत्र्याने घेतले चाटून.
त्यांना कळलं आता उखाणा कशाला म्हणतात. या वहिनी, ते मेशोवरनं साडी घेतली का ऑनलाईन? नाही का? येस. काय नाव आहे तुमचं?
पूजा विशाल शिरसाट.
बरं, पुढे.
प्रश्न विचारा, उत्तर देते.
दोन चार शिवे द्या मला आता. आता पुढे उखाणा घ्यायचा आहे हो.
तसं बोलायचं ना तुम्ही.
वा वा, मला म्हणले नसते मी व्हॉट्सअपला मेसेज केला असता ना. काय मला माहिती. हा,
संसाराला साथ परमात्माची, विशालरावांचं नाव घेते, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद, जमलं. या. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing machine.
Real है.
Ariel आहे का? एरियल तो वॉशिंग मशीन में डालते हैं, बादली में नहीं चलता एरियल.
आमचे सासूबाईचे हात एवढे हे चालतात नाही कपडे धुवायला.
हा, ते त्यांचे चालतात म्हणून तुम्ही असे आहे, नाही तर त्यांचं तुमचं जमलंच नसतं ना. नाही तर सासूबाई असे राहिले असतील. येस, पण छान घातले, एकदम पांढरं शुभ्र दिसतंय, छान. नाव काय म्हटलं?
श्वेता दीपक खांडवी.
बरं, कुठनं आलात?
रोकडपाडा.
बरं बरं, मी पुण्याहून आलोय. हा, पुढे.
उखाणा नाही येत.
उखाणा नाही येत? मग <laughs> कशाला आले? म्हणा काहीतरी, काही पण म्हणा. हा, कोणाचं काय त्यांचा फाटक्यात पाय म्हटलं तरी चालेल. हा,
तुम म्हणा उखाणा, मी तुमच्या मागं म्हणते.
आता सगळ्याच्या नवऱ्याची नावं मीच घेतल्यावर मी नाही का असंच बोर्ड करायचो? सगळ्यांची नावं मला सांगावं लागतील. आता एवढ्या वेळेस सांगतो, पुढच्याला येत नसतं तर बसून घ्या, बक्षीस नाही मिळणार. यायला पाहिजे सगळ्यांना. या पुढं. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
मोठी सुटकेस आहे, मोठ्या वहिनींना माहेरी जायचंय, भरपूर सामान न्यायचंय, मोठ्या आवाज येऊ द्या, तुम्हाला आवाज सूट होत नाहीये. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे उन.
नवऱ्याचं नाव घ्या की.
मागा मागा, हमारे उनका कहना, हाँ, हमारे उनका कहना.
हमारे दीपक जी का कहना.
हाँ, हरदम ऐसे सफेद साडी में रहना. या झाला कार्यक्रम तुमचा. या जी, तुमचं नाव?
चेतना विजय सोनवणे.
चेतना विजय सोनवणे. पुढे?
आई.
आई, पप्पा, मम्मी. हा.
आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी शिवरायांनी उभारले स्वराज्य. विजयरावांचं नाव घेते हे.
जय जय महाराष्ट्र. धन्यवाद. हा, यस. कशा आहात तुम्ही?
बरी.
बरी आहे. आणि ते कसे आहेत?
बरे.
हा, बरे. मग खरे कोण आहे? हा, पुढे?
अर्चना तुषार करवंदे.
बरं, पुढे?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
त्या पक्षाच्या म्हणल्यावर तू कोंबड्याचा आवाज काढलाय. हा, अच्छा, दोन्ही आहेत का? हा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
तुषाररावांचं नाव घ्यायला कशाला हवा उखाणा?
हा, कशाला हवा? बरं बरं, डायरेक्ट म्हणायचं सोन्याचे पप्पा या इकडे. सोन्या आहे ना का गुड्डी आहे? वा वा. कशा आहात तुम्ही?
बरे आहेत.
यस. काय पार्लरचा कोर्स केलाय का? हा, चालू आहे ना, ते दिसतंय.
चालू आहे.
कशावरून ओळखलं माहित आहे का? चमकी जी लावली ना फाउंडेशन, त्याच्यावरून कळतं. असा अंदाज काढावा लागतो, मेकअप कोणी भारी केलाय, आयब्रो कोणाचे कसे आहेत, त्याच्यावरून कळतं की ह्यांच्या मेकअपवरून कळलं की यांचा झालेला आहे. म्हणजे जी, काय नाव तुमचं?
अनिता जयेश जाधव.
बरं, पुढे?
सर्व दागिन्यांमध्ये काळा मणी असतो श्रेष्ठ, सर्व दागिन्यांमध्ये काळा मणी असतो श्रेष्ठ. जयेशराव आहेत माझे कुंकुवाचे धनी.
मेडिकल माहिती आहे का? काय नाही, उंदर मारायच्या गोळ्या आणा, खाऊ आपण. ते काळं मणी आणि टिंब टिंब कुंकवाचे धनी असं आहे ते. तुम्ही कुठल्या कुठंच घेऊन गेले. घाबर असंच आहे का?
आहे असं.
बरं, तसंच असू द्या, काय करायचं मला. जी, तुमचं नाव?
साक्षी अक्षय सूर्यवंशी.
बरं, पुढे?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अक्षयरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. जी, तुम्ही कशा आहात?
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे? बरं बरं, मीच आजारी पडलोय मग. हा, पुढे?
आरती अंकुश पिंगळे.
आरती अंकुश पिंगळे. पुढे?
मी
तुम्ही, आम्ही आयोजक. हा,
मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका आणि महालेंची बालिका.
कोण महादेवची बालिका?
मी महालेंची बालिका आहे.
हा, तुम्ही. मग ते नवऱ्याचं नाव कुठे आहे ह्यात? तेच नाव नाही घेतलं. मुंबईची मुंबा देवी, हा, कलकत्त्याची कालिका आणि तुम्ही महादेवची बालिका. आणि नवऱ्याचं कुठं आहे नाव?
घाबरू नका, श्वास घ्या, हा श्वास घ्या, हा बोला. मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, टिंबटिंबांचं नाव घेते महादेवची मग म्हटलं भरा की टिंब टिंब, टिंब टिंबच भरायला तयार नाहीत बिचाऱ्या.
बालिका.
हा.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, अंकुशरावांचं नाव घेते महालींची बालिका.
हा, येस. इंस्टाग्रामला आहेत का? हा, आहेत ना. घरी गेलं नवऱ्याकडे मोबाईल द्यायचा, रील बनवायचा. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी छान राया, फोटो माझा काढ. काय करता? बचत गट, अंगणवाडी, कॉलेज चालू आहे. बरं, हा, पुढे.
माझे नाव आशा ईश्वर भोये.
बरं, माझे नाव Kranti Malegaokar. हा, पुढे.
सुरगाणा ते घोडांबे जायला लागतो अर्धा
अर्धा घाट, टिंबटिंबाचं नाव घेते, लागली येताना वाट. घाट लय डेंजर डेंजर आहे हो. हा हा, सुरगाणा ते,
सुरगाणा ते घोडांबे आहे आहे अर्ध्या तासाचं अंतर. आता राहू द्या, उखाणा घेते नंतर.
बरं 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 बरं, नंतर घ्या नाही तर व्हॉट्सअपला पाठवा, घरी जाऊन वाचतो मी. जी बोला.
माझे नाव योगिता सूरज पवार, खुंटविहीर.
खुंटविहीर. बर, पुढे.
आई वडिलांचं
आई वडिलांचं,
आई वडिलांची इच्छा जवाई मिळावा हौशी, सूरजरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा या, बसू का नको? पुन्हा माणसाला असं वर्ण बघितलं. हा,
भारती प्रभू पवार,
भारती प्रभू पवार. काय करता तुम्ही?
टेलर काम करते.
टेलर काम करता. बरं, पुढे.
हिरवी हिरवी झाडं नदीच्या काठी, हिरवी हिरवी झाडं नदीच्या काठी, प्रभुरावांचं नाव घेते खास होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी.
धन्यवाद जी. बोला.
गायत्री पंकज चव्हाण.
कसले कसले?
गायत्री पंकज चव्हाण.
गायत्री पंकज चव्हाण. पुढे.
खणखण कुदाळी मनमन माती, पोचरले भीती चिथरले घाम, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले बद्री, रुपयांना पदरी, नाव घेते एक देवराम पाटलाची लेक, नाव घेते काशी प्रवीणची भाची, नाव घेते जैन प्रतीकची बहीण.
सकाळपर्यंत होईल ना हे? नाही तर ते वाजवते डुबुडुक डुबुडुक डुबुडुक, तुम्ही बी धांगडांगडा काढून चाल द्या. हा, नाव गते दोन. हा,
नाव घेते दानी पंकजरावांची राणी.
वा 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 वा, झालं बाबा एकदाच. या. हा, शिक्षण किती झाले?
12.
12वी. मी हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास करून 13वी करायची ना, काय गरज आहे एवढं पाठ करायची? तुम्ही काय सुगरांच्या जत्रेत फिरायला आले का?
ती बी बिचारी सॉक्स घालून फिरायला लागली, चप्पल बी नाही पायात. अवघडच आहे. या, तुमचं नाव?
अश्विनी राजेश भोये.
बरं, पुढे.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून.
मी महादेवाच्या नको म्हणलं, तुम्ही शंकराच्या.
तेवढंच पाठ आहे मग.
बरं बरं, असू द्या. हा.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, राजेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
कुछ ना कहो, चुप ही रहो. हा.
माझे नाव अरुणा राजेश दोडके.
काय म्हणले?
राजेश दोडके.
हा, पुढं. हैसल. हा, हसू नका, हसण्यासारखं काहीच नाही बोललो अजून मी. हा.
रेवती सुभाष महाडे.
बर, पुढे.
कंपाळी टिंकली लावते चंद्रकोर, कंपाळी टिंकली लावते चंद्रकोर, सुभाष रावांसारखे पती मिळाले, भाग्य झाले थोर.
वा, सुंदर, छान छान छान, जमलं बरं का. हा.
फुला एकनाथ देशमुख.
फुला एकनाथ देशमुख. पुढे.
काळे मणी तोडले, लाल मणी जोडले.
नाही नाही, लाल तोडले आणि काळे जोडले असते. हा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, एकनाथरावांसाठी आईबाप सोडले.
कुठं कुंभमेळ्यात? बिचारी अशी सांगायला लागली की जणू काही पण माघारी जाणारच नाहीये. आता बाहेर एकदा आवाज चेक करे माझा. हा.
योगिता माधव गवळी.
हा, पुढं.
येत होती जात होती, खिडकी लागली कानाला.
काय, काय, काय? येत होते जात होते, बाहेर का भंगारवाला आलता? हा. येत होते जात होते.
येत होती जात होती, खिडकी लागली कानाला, रुपया दिला पानाला, एवढा शृंगार कोणाला, माधवरावांच्या राणीला.
आणि कोण आहे महादेवरावांची राणी? तुम्ही? बरं, हे महादेवरावांची राणी आहेत. जी, बोला.
पूनम चंद्रशेखर पगार.
बर, पगार. पुढे.
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी, चंद्रशेखर रावांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
जी.
गीता प्रमोद पगार.
थोडस पुढे आहे ना. या कोण आहेत?
जाऊबाई.
मिळूनच जावा जाताना. हा.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, प्रमोदराव हेच माझा खरा दागिना.
दागिना खरा. बरं, असू द्या.
फुला हरी चव्हाण.
फुला बर, पुढं.
हरी चव्हाण. लग्न झाला हरी संग, माझ्या काळा मणी घातला मंगळसूत्र गळी.
दुसरे दुसरे काय बॉम्ब बांधतात का गळ्यात? मंगळसूत्र बांधतात की? आयला अवघडच आहे. बोला हा.
अश्विनी निलेश आहेर.
अश्विनी निलेश, डिले थोडा कमी करा बरं. आहे हा.
माडीवर माडी 32 माडी, मधल्या माडीत नेसते साडी, साडीला लावला चाप, अंकुश माझे बाप, दारात पडली जाई, सुरेखा माझी आई, पाण्याला चालली गवळण, अलका माझी मावळण, गळ्यात घालते चैन, काजल माझी बहीण, निलेशरावांनी लावले अगरबत्ती, मीच त्यांची सौभाग्यवती.
बिचारीने सगळी लग्नपत्रिकेतली नावं वाचून दाखवली. हा जी.
स्वप्नाली अतुल पवार.
बरं, स्वप्नाली अतुल पवार. पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, अतुलरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
साक्षी सचिन बागुल.
वेळ घालवू नका, बरंच वेळ काढायचा आहे अजून. हा.
काचेच्या वाटीत बदामाचा हलवा, सचिन रावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
कशाला बोलवायचं?
करमत नाही त्यांना.
करमत नाही. बरं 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 बरं. वहिनी ते असं करा. वा, इकडं पण एकदा. हो, तुम्हाला हे माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना, हे असं करायचं, हे असं आलं ना असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं ना असं करायचं. आणि ज्याने ॲब्रो केलेत ना ॲब्रो, ती बिचारी तोंडाने नाही बोलत आहे, अशी बोलते. त्याच्यामध्ये हे सिंगल सिंगल बघा. हा, ते थोड्या वेळानं पुन्हा खाली येते. हा, अभ्यास आहे माझा तो. हा.
माधुरी नितीन ढेपले.
बरं, पुढे.
सोन्याच्या पेटीला चांदीची चूक, नितीन रावांच्या हातात कैद्यांची भूक.
पोलीस आहे. चुकलं बरं का, ते कसं बी येऊ द्या, काहीच करायचं नाही मला.
सौ विजया निलेश चौधरी.
बरं, तुम्ही ते मग ते हे अँकरिंग करत होते ना, छान. पुढे.
चाफा बोलेना चाफा चालेना.
मेलाय चाफा, मग चालत बी नाही ना बोलत बी नाही, मग जिवंतच नाही तो. हा.
निलेश रावांचं माझ्याशिवाय पान हलेना.
बरं बरं बरं, येस येस. मागच्या बडबड करू नका फक्त. हा.
सौ माधुरी गोकुळ भोये. पैठणी नेसायची आहे मला फार हौस.
सेल लागलाय बोरगावला.
पैठणी नेसायची आहे मला फार हौस. गोकुळरावांचं नाव घेते होम मिनिस्टरचं.
हा, बोला.
भगवती भरत पवार.
भगवती भरत पवार. तुम्ही शिक्षक आहेत का? काय करता?
काहीच नाही, हाऊसवाईफ.
घरीच असता. हा.
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या डोक्यावर पदर, भरतरावांचं नाव घेते, चला करूया भारतीय संस्कृतीचा आदर.
क्या आहे. अतिशय सुंदर उखाणं वाटलं माऊली मला. या, बोला.
पूजा योगेश जोपळे.
हा, पुढं.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते कळी, योगेश रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
हा, कोणी लावलं हळदी कुंकू? Home Minister आहे. हा.
मीरा देवदास चव्हाण.
मागच्या, हॅलो हॅलो, जे मागं बसले ना, फुगे वाटतात आहे. अ मावशी, अ ताई, मागं शांत राहत ना जरा. हा.
मीरा देवदास चव्हाण.
ऐकलं, पुढं?
नाही.
लग्न झालंय ना?
झालंय.
बरं, या. हा.
जयश्री देशमुख.
जयश्री देशमुख आणि मध्ये?
जयश्री विजय देशमुख.
बरं, पुढे?
महादेवावर घालते पाणी.
महादेवावर घालते पाणी. तुम्ही कोणाची राणी?
महादेवावर घालते पाणी, विजयरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
नाही, थोडा प्रॉब्लेम आहे बरं का तुम्ही मानल्याप्रमाणे, पण ते कसं आहे, थोडं एक दोन वेळा असे कार्यक्रम झाले त्यांना कळेल की असं पण असतं. हा हा, नवीन नवीन आहे हो त्यांचं. हा, इकडे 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 बघा माझ्याकडे. हा.
हर्षाली विश्वास पवार.
वहिनींच्या आवाजाचा टोन असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले, हर्षली पवार ठळक बातम्या देत आहेत.
गव्हाचं पोतं.
गव्हाचं पोतं घरी नेऊन ठेवायचंय. हा, दळण दळायचंय.
गव्हाचं पोतं सुईला उसवलं.
तुम्ही त्यांना पावडर लावून फसवलं.
गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, विश्वासरावांनी मला पावडर लावून फसवलं.
तुम्ही फसवलं असेल, ते का बिचारा पार्लरला जातो का? या. वहिनी, साडी भारी आहे, फुलं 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 ते सगळी. हा.
नीलम राजेंद्र भोये. दारी होती तुळस, तुळशीला पाणी घालते वाकून, राजेंद्र रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
वंदना गणेश गावी. पाणी घालते तुळशीला, वंदन करते देवाला.
टिंबटिंबांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे मला.
गणेश रावांचं नाव घेते, आगल लागू सौभाग्य होते मला.
हा. वहिनी गजरा बिजरा लावून आले, वा वा वा. प्लास्टिकचा आहे.
असली आहे.
असली आहे, बरं बरं.
फुलांचाच आहे.
हा, आमच्याकडे बी फुलांचाच घालतात. हा.
सुनीता हरिश्चंद्र चौधरी.
कधी झाले लग्न?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले, बरोबर 10 झालं का 10च्या पुढे झालं?
पुढे झाले.
हा, मग 10च्या आतलेच बोललो तरी म्हणलं जुनं दिसतं हे. एवढ्यामध्ये एकच कॅसेट लय जुनं वाटायला लागलं. हे बाकी 10च्या आतलेच आहेत, हे 10 बाहेर आहेत. हा.
नितीन दादा आहेत मळाळू, जयश्री ताई आहेत हौशी, हरिश्चंद्र रावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
वा, धन्यवाद. या.
कोमल ज्ञानदेव बागुल.
हा, पुढं.
सासरा माझा शंकरजी, सासू माझी पार्वती, देर माझा गणपती.
सगळे देवळं घरातच बांधले ते का?
सोमवारी सासऱ्याचा वार, मंगळवारी सासूचा वार आणि गुरुवारी गणपती. हा, कोणाचा? दिराचा वार. हा हा, तुमचा काय मग आमुष आहे का तुमची?
सासरा माझा शंकरजी, सासू माझी पार्वती, देर माझा गणपती, ज्ञानदेवरावांची सौभाग्यवती.
हा, बोला.
कुसुम मुरलीधर राठोड. कुसुम मुरलीधर राठोड.
हा, पुढे.
साडी घालते फॅशनची,
पदर घेते साधा, हिथं आली आहे राधा. हा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, मुरली माझे पती, मी त्यांची राधा.
हा, या.
बिजली प्रकाश चव्हाण.
बिजली, तुमचं नाव कोणी ठेवलंय?
आईने.
आईने. हा, ए थांब, बिजली आहेत त्या. बोलो जुबा केसरी. हा.
बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, प्रकाशराव मेरे दिल के अंदर.
बाई, प्रकाशराव दिल के अंदर. उचल. 1, 2, 3, 4.